आज मी तुमच्यासाठी एक नवीन रेसिपी घेऊन आलेली आहे. ही रेसिपी जर कोणाला माहिती असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आमच्याकडे या रेसिपीला मकईचा शिरा म्हणतात. चला तर मग रेसिपीला सुरू करूया. इथं मी 4 ते 5 कणसं मकईचे घेऊन घेतले आहेत. बघा, जवळजवळ 1 किलो ही मकईचे कणसं येतील, ओले कणसं आहेत. त्याला या पद्धतीने किसणीने किसून घ्या. तर बघा, या पद्धतीने आपल्याला हे सगळे मकईचे कणसं किसणीने किसून घ्यायचे आहे. तर बघा, इथे आता हे सगळे कणीस किसून झाले आहेत. त्यानंतर हे सगळं किसून झाल्यानंतर एका मिक्सरचं भांडं घ्या. त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये इथं हिरवी मिरची, 10 ते 12 लसूणच्या कळ्या, 2 इंच बारीक चिरलेलं अद्रक आणि कोथिंबीर टाकून हे मिक्सरमध्ये दळून घ्या. तर बघा, या पद्धतीने दळून घ्या. हे दळून झाल्यानंतर यामध्ये आपण जे किसलेले मकईचे कणस होते ते थोडं थोडं टाकून याची बारीक पेस्ट तयार करून घ्या. बारीक म्हणजे आपल्याला जास्त बारीक पेस्ट तयार नाही करायची आहे, अगदी थोडंसं हाताला रवे रवेदार असं लागेल तशी ही पेस्ट तयार करून घ्यायची, थोडी जाडसरच ठेवा. त्यानंतर हे दळलेलं सगळं पेस्ट एका ताटात काढून घ्या. मी त्याच ताटात काढत आहे. आणि हे काढून झाल्यानंतर उरलेलं मकईच्या कणसांचं जे किसलेलं किस होतं ते मी उरलेलं आता हळू थोडं थोडं करून सगळं मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे. तर बघा, इथे आता हे मिक्सरमध्ये सगळं बारीक असं दळून झालेलं आहे. हे सगळं दळून झाल्यानंतर यामध्ये 1 चमचा साखर टाका. साखर टाकून झाल्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ टाका. त्यानंतर यामध्ये लाल मिरची पावडर 1 चमचा टाका, अर्धा चमचा हळद टाका आणि हे सगळं व्यवस्थित असं हाताने सगळं मिक्स होईल तोपर्यंत हे मिक्स करून घ्या. तर बघा, इथं मिक्स करून झालं आहे. त्यानंतर इथं कढईमध्ये 3 ते 4 मोठे चमचे तेल गरम करून घ्या. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी, कढीपत्ता आणि अर्धा चमचा जिरं टाकून घ्या. जिरं मोहरी तडतडायला लागली की त्यामध्ये ही मकईची पेस्ट टाका.
ही सगळी पेस्ट टाकून झाल्यानंतर व्यवस्थित असं पूर्ण मिक्स करून घ्या. मकईचा शिरा बनवायला थोडं तेल जास्तच लागतं, म्हणून सुरुवातीला तेल थोडं जास्तच टाका, कारण हे मकईचं पीठ आपण जसं जसं मिक्स करू ना तसं तसं हे पूर्णपणे तेल ऑब्झर्व करून घेतं. तर तुम्ही बघू शकतात एक 5 मिनिटं कंटिन्युअसली मिक्स करून झाल्यानंतर यामधलं सगळं तेल हे मकईच्या पिठाने ऑब्झर्व करून घेतलंय. त्यानंतर झाकून एक 10 मिनिटं होऊ द्या. तर तुम्ही बघू शकता छान असा मकईचा शिरा आपला तयार झाला आहे. त्यानंतर परत एकदा हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्या. हे सगळं मिक्स करून झाल्यानंतर यावरती थोडीशी बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर टाका. कोथिंबीर टाकून झाल्यानंतर यावरती थोडंसं बारीक किसलेलं खोबरं टाका. हे सगळं टाकून झाल्यानंतर हे पुन्हा एकदा मिक्स करून घ्या. बघा या पद्धतीने हे सगळं मिक्स करून घ्या आणि छान असा आपला मकईचा शिरा तयार झाला आहे. ही रेसिपी तुम्हाला माहिती आहे का? जर माहीत असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आजची रेसिपी जर का तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.